श्री अंबाबाई आणि श्री jotiba सह विविध देवदेवतांच्या पावन पदस्पर्शानं करवीर नगरी पवित्र बनली आहे. यामध्येच करवीर काशी श्री प्रयाग संगमालाही महत्त्व आहे. या संगमावर मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर सोमवारपासून पवित्र महापर्व स्नान सुरू झालं. या स्नानाला दररोज शेकडो भाविक हजेरी लावत असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री दत्त मंदिरात विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे.
मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून श्री क्षेत्र प्रयाग इथं एक महिना पवित्र महापर्व स्नान सुरू होतं. श्री गुरुदेव दत्त यांचं हे स्थान असून त्यांच्या मंदिर परिसरात संगमेश्वर कार्तिक स्वामी, गिरीबुवा समाधी, वटवृक्ष वेणी माधव यासह अन्य धार्मिक स्थळं आहेत. सोमवारपासून या पवित्र संगम स्थानावर महापर्व स्नान सुरू झालंय. त्यासाठी दररोज शेकडो भाविक श्री क्षेत्र प्रयागवर हजेरी लावतायत. याचबरोबर श्री गुरुदेव दत्त यांची पालखी, आरती, महाप्रसाद यासह अन्य धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. या स्नानाच्या निमित्तानं मंदिर परिसरात यात्रा भरली असून विविध खेळण्यांचे स्टॉल्स, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, पाळणे यासह अन्य करमणुकीची साधनं आहेत. या सर्व वातावरणाचा भाविक अतिशय आनंदानं आणि उत्साहानं लाभ घेत आहेत.